विकास कामांना मिळते गती, हीच तर आहे दादांची बारामती. पेन्सिल चौक ते गदिमा सभागृह रोडचं हे नवं रूप बघणाऱ्यांना भुरळ घातल्याशिवाय राहत नाही. बारामतीकरांनाही माहितीये, दादाचा वादा नेहमीच पूर्ण होतो.
आम्ही रोज इथून 8 ते 10 किलोमीटर येऊन जाऊन करतो. रस्ता वगैरे एकदम मस्त आहे. रोड चांगला असल्यामुळे आम्ही एक्झामला किंवा स्कूलमध्ये टायमिंगला पोचतो सुद्धा.
रोडवरती असे भरपूर CCTV आहेत, तेव्हा ते आम्हाला सेफ्टी फील होतं ते पाहून.
तर अजितदादांनी इथे खूप छान प्रगती केलेली आहे.
म्हणूनच 11 कोटींचा निधी देऊन बारामतीकरांना बसण्यासाठीचे बाक, मुलांची खेळणी, ओपन जिम अशा सोयी दादांनी उपलब्ध करून दिल्या. एखादा रस्ता हा विकासाच्या अनेक संधी सोबत घेऊन येतो. दादांच्या बारामतीत पेन्सिल चौकचा हा रस्ता तोच काम करतोय.
इथे अजितदादांनी बराच विकास केलेला आहे, सुविधा केलेल्या आहेत, माणसाने बसायला इथे उद्योगधंदे बी वाढलेले आहेत. त्याच्यामुळे अजून बी भरभराटीचे अजून आमचे दिवस अजून आलेले आहेत. त्यांच्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला फायदा व्हायला लागलेला आहे.
पेन्सिल चौक रोडमुळे चहावाले, वडापाववाले अशा छोट्या व्यावसायिकांनाही लाभ आणि बळ मिळतंय. पुरुष, महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक अशा प्रत्येक बारामतीकराला अभिमान वाटेल असा हा रस्ता आहे.